आजची जात्यावरची ओवी रामरंगी रंगलेली आहे. रामनामाच्या स्मरणाचे महत्त्व ती आजच्या ओवीमधून सांगते. बघूया. सकाळच्या पारी आधी रामाचं स्मरण, धरण्याबाईवर मग कामाचं वावरण. रामाचं नाव नाही आज मी घेतलं, येडं माझं मन कुण्या कामाला गुंतलं. राम म्हणू राम मुखीचा ग इडा, त्याचं नाव घेता रंगल्या दात दाढा. राम म्हणू राम सुपारीचं खांड, त्याचं नाव घेता रंगलं माझं तोंड. राम म्हणू राम हृदयाची हृदयपेटी, गळ्यात घोळविते जतन व्हायासाठी. राम म्हणू राम संगतीला ग चांगला, माझ्या हृदयात त्याने बांधिला बंगला. रामाचं नाव शेणा घेतो झोपमंदी, साखरचा रवा पडतो त्याच्या तोंडामंदी. राम म्हणू राम राम माझा गुरुभाऊ, सोन्याची सळई देते तांदळाला घाऊ. दैनंदिन कामाचा गाडा तर रोजचाच ओढायचा आहे. अगदी पहाटे उठल्यापासून हे चक्र रोजच सुरू होते. यातून कधी त्या परमेश्वराची सोवळ्या ओवळ्याने पूजा करणे हे तिला माहीत नाही. फक्त साधा भोळा भक्तिभाव तिचा तिला माहिती आहे की उठल्यावर आधी रामाचं नाव घ्यायचं, मग दिवसभराच्या कामांची सुरुवात करायची. पण आज मात्र तिच्याकडून हा नेम चुकला आणि त्यामुळे जात्यावर धान्य दळता दळता ती रामनामाची महती गात आहे. या जात्यावरच्या ओवीमधून श्रीरामाला तिने हृदयपेटी, सुपारीचं खांड, पानाचा विडा तसेच स्वतःचा गुरुभाऊ ह्या सगळ्या उपमा दिलेल्या आहेत. रामाशी गुरुभावाचं नातं जोडून तिची सख्य भक्ती आपल्याला दृष्टीस पडते.